कारण आपल्या आहारामध्ये जर कंटिन्यू जर ते येत गेलं तर ते फार घातक आहे. आता तुम्ही साखरेचं उदाहरण देतो. साखर कशी तयार होते माहिती आहे तुम्हाला? साखरमध्ये जे पोटॅश असते केमिकल आणि डिटर्जंट पावडर सर्वांना माहिती असेल, त्या पावडरनं ती धुतली जाते साखर आणि ती साखर तशी निर्मिती होते. ती साखर आपण आपल्या चहामध्ये, स्वीटमध्ये ते टाकून खातो, खातो की नाही? ज्याला कळलं त्याने हळूहळू ते बंद करू लागले. आणखी 70-80% लोकांना आणखीन ते डोक्यात जात नाही, कारण की त्या ह्याला आहे. जुनी पद्धत आपली गुळ होतं घरामध्ये, जे आता वयस्कर लोक आहेत त्यांना माहिती आहे की घरामध्ये गुळ होतं, गुळाची चहा व्हायची पूर्वी. उन्हातून गेल्यानंतर गुळाचा खडा त्या ठिकाणी दिलं जायचं. आज पद्धत राहिली का ती? राहिली का ती? कारण कसं आहे की गुळामध्ये जे आहे, गुळ ह्या पद्धतीने तयार होत नाही. हे तुम्हाला प्रक्रिया ह्याच्यासाठी सांगतो या सगळ्या गोष्टी, आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा कार्यक्रमातून ह्या योजनेमधून सांगितलं जावं, प्रबोधन केलं जावं, हे अपेक्षित आहे. असं नाही की फक्त सेंद्रिय शेतीची योजना करायची आणि बाकीच्या गोष्टी, हे सगळे सांगड ह्याच्यामध्ये आहे. तर आपण ह्या गोष्टी सर्व डोक्यात ठेवायच्या. आणि मी असं म्हणत नाही की थंडा एकदम बंद होईल, होणार नाही ते. आपल्या घरातले जर दोन लोक जर त्याला हळूहळू घरामध्ये जर आपण तयारी केली तर मानसिकता हळूहळू चेंज होते, नाहीतर होत नाही ते. कारण माझ्या परिवारामध्ये आम्ही चार लोक आहोत, दोघं गुळाचं घेतो, दोघं साखरेचं घेतात, कारण ते आणखी तो बदल झालेला नाही. मला कळलं ज्या दिवशी मला कळलं, गेल्या 5-7 वर्षापासून मी साखरेचा चहा वगैरे बंद करून टाकला. कारण त्यातलं जे अभ्यास आहे, जे कळलेलं आहे, जे सर्व चालू आहे, तर ते आहेच ते, आणि ते मान्य केलं पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी जर आपण घेतलं तर ह्या सगळं भाग ह्या भागाला धरून आहे. जसं तुम्हाला उदाहरण दिलं की पंजाबचं उदाहरण दिलं, आणि आपल्याही ह्याच्यामध्ये ज्या आता मूळ आपलं भात पीकच आहे, म्हणून आम्ही हा पीक भाताचं काय घेतला तर आपल्या दैनंदिन आहारामध्ये जो आहे तो भातच आपण सर्वजण खातो. असं कुठलं परिवार नाही की ते भाताशिवाय आपण राहत नाही. भले आपली शेती कमी आहे, परंतु आपल्या घरातले चार लोक आपण त्या ठिकाणी काम करून आपण शेती उभा करतो, आणि तेवढंच ते गरजेचं आहे. कारण ती शेती करतो म्हणून आपले जे बोरवेल आहेत, नदी जे आहे, त्याला पाणी टिकून राहते. शास्त्र आहे त्याच्या मागं. जुने लोक बघा. त्याच्यानंतर याच्यामध्ये कंपनीचे चेअरमॅन राहतील, व्हाईस चेअरमॅन राहतील आणि सचिव सेक्रेटरी राहतील. तसेच कंपनीसाठी आपल्याला कार्यालय वगैरे हे करायचं आहे, ते आपण टप्प्याटप्प्यानं तुमच्या ह्याच्याने जे सेंटरला पडेल त्या ठिकाणी आपण ते हे करू. आणि याच्यामध्ये संचालक मंडळाचे जे कागदपत्र आहे त्याला CS नोंदीसाठी पाठवायचे आहे. हे प्रशासकीय बाबी आहे, तुम्हाला आम्ही समजावून सांगतो ते कसे करायचे. आणि कंपनीसाठी जे सेंद्रिय शेतीच्या योजना आहेत, जे आपण कोसबाडला वगैरे शिकलो, आपल्या गाव पातळीच्या ट्रेनिंगमध्ये शिकलो आणि त्याला ओहापोह म्हणून आपलं सीझन चालू होण्याच्या अगोदर परत एकदा आपल्याला अध्यक्ष सचिवाची आपण एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये आपण परत समजावून सांगू की हे आपल्याला काय काय आपल्याला या हंगामाच्या याच्यामध्ये काम करायचं आहे. मला माहिती आहे की योजना नवीन असल्यामुळं सर्व गोष्टी लक्षात राहत नाहीत. आता मी तुम्हाला आज जरी सांगितलं सर्वच डोक्यात राहत नाही, तर ते जेवढं लक्षात राहते तेवढं हे करा. आपण याच्या बैठका आपल्याला घ्यायचे आहेत. फक्त आज जसं सर्वांनी सहकार्य केलं, सगळ्या गावचे या ठिकाणी आलेले आहेत, तसं प्रत्येक बैठकीला तुम्ही येत चला. कारण हे ऑर्गॅनिक फार्मिंग, सेंद्रिय शेतीचं असं आहे की हे एकाच वर्षी सुधारणा होत नाही. आपल्याला 3 वर्षानंतर आपल्याला रिझल्ट यायला सुरू होणार. तुम्हाला मी फार स्पष्ट सांगतो, तुम्हाला जसं उदाहरण दिलं, युरियाची गोण टाकली की हिरवं दिसतं, ते लगेच हिरवं दिसणार नाही. आपल्याला ह्याच्यामध्ये काळ वेळ द्यावा लागणार आहे. 3 वर्षानंतर आपल्याला 100% हे जे असतंय हे सगळं डेमो घेऊन, प्रॅक्टिकल करून, हे सगळं करून शासन अशी योजना तयार केलं जातं. आणि याला बेस म्हणजे आपलं पारंपरिक जी जुन्या पद्धतीची शेती पद्धती आहे त्याला धरूनच हे केलेलं आहे. असं ना वेगळं ह्याच्यामध्ये काही नाही. तर असं या पद्धतीचं आहे. तर याच्यात आणखी काय आपण चर्चा करू.